तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील तर उपाध्यक्षपदी सौ रुपाली रामराव इंगळे सरकार यांची आज बिनविरोध निवड झाली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी राधानगरी तालुक्याचे सहाय्यक निबंधक युसुफ शेख होते. सन 2/6/2022 साली येथील कैलासवासी भरत शिवाजी पाटील नामदेवराव भोईटे माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष अशोकराव फरकाटे, युवक नेते सचिनदादा पाटील यांच्या गटाने एकत्र येऊन या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध केली होती. यावेळी अशोक फराकटे यांच्या गटाला 1 वर्ष, कैलासवासी भरत शिवाजी पाटील यांच्या गटाला 2 वर्ष तर सचिनदादा पाटील गटाला 2 वर्ष चेअरमनपद व उपाध्यक्षपद देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार संस्थेचे अध्यक्ष संदीप बंडा पाटील व उपाध्यक्ष दिनकर श्रावण कांबळे यांची मुदत संपल्याने ही पदे रिक्त झाली होती. आज या रिक्त झालेल्या पदासाठी संस्थेच्या सभागृहात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील व सौ रुपाली रामराव इंगळे सरकार यांचा एकच अर्ज दाखल झाल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. निवडीनंतर संस्थेचे नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार राधानगरी तालुक्याचे सहाय्यक निबंधक युसुफ शेख यांच्या हस्ते करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष म्हणाले की संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी नवनवीन उपक्रम राबवणार आहे. वेगवेगळे व्यवसाय व उद्योग आणि संस्थेची नूतन इमारत आमच्या काळातच पूर्ण करू अशी ग्वाही दिली. यावेळी सचिनदादा पाटील, मानसिंगदादा पाटील, अशोक फराकटे आदींनी मनोगत व्यक्त केलेत. कार्यक्रमास दत्तात्रय बचाराम पाटील, रामराव इंगळे सरकार, युवराज संकपाळ, संभाजी फराकटे, शिवाजी फराकटे, भगवान रजपूत, संजय काणकेकर, विनायक कुलकर्णी, विलास संकपाळ, पांडुरंग पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत सचिव विजय पालकर यांनी केले. आभार सौरभ इंगळे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.